सदलगा नगरपालिकेच्या चार प्रभागांची पोटनिवडणूक प्रक्रिया आज अत्यंत शांततेत सुरू. दुपारपर्यंत साठ टक्के मत साठ टक्केच्या पुढे मतदान प्रक्रिया पूर्ण. बेळगाव जिल्ह्यातील आणि चिकोडी तालुक्यातील सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या सदलगा नगरपालिकेत वॉर्ड क्रमांक पाच, बारा, पंधरा व सोळा या प्रभागाची आज सकाळी निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत व सुरळीत झाली. प्रारंभी सकाळी थोडी थंडी असल्यानं मतदान प्रक्रियेला एवढा जोर नव्हता. दहाच्या पुढे मतदान प्रक्रियेला चांगली गती मिळाली आणि दुपारपर्यंत सर्व केंद्रातील मतदान प्रक्रिया साठ टक्केपर्यंत पूर्ण झाली. सर्वसामान्य जनतेमध्ये निवडणुकीसंदर्भात फारसा उत्साह दिसला नसला तरी सर्व मतदारांना मतदानासाठी आणण्याची प्रक्रिया मात्र मोठ्या जोमानं युवा कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. सदलगा शहरातील वॉर्ड क्रमांक बारा मध्ये थोडीशी चुरशीची गर्दी दिसत होती आणि शहरातील सर्व राजकीय मंडळींनी येथे हजेरी लावलेली दिसली. उर्वरित वॉर्डांमध्ये फारशी गर्दी झालेली दिसत नव्हती. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.